आधी नॉर्मल असलेले पिरियड पण आता पिरियडमध्ये प्रचंड दुखत असेल, म्हणजे पिरियड सुरू व्हायच्या आधी पण, पिरियडमध्ये पण आणि पिरियड गेल्यावर पण, endometriosis आणि दुसरा असू शकतो ॲडिनोमायोसिस. तर एंडोमेट्रिऑसिसमध्ये काय असतं, गर्भाशयाच्या आतमध्ये जे अस्तर वाढत असतं दर महिन्याला, हे अस्तर म्हणजे endometrium. हा गर्भाशयाची पिशवी आहे, या गर्भाशयाच्या आत हे अस्तर वाढतं, त्याला आपण endometrium म्हणतो. तर हे अस्तर जर गर्भाशयाच्या बाहेर म्हणजे पोटामध्ये असेल, ओव्हरीजमध्ये असेल, आतड्यांवर असेल, तर आपण त्याला endometriosis म्हणतो. आणि ॲडिनोमायोसिस म्हणजे काय, तर ॲडिनोमायोसिसमध्ये हाच गर्भाशयाचा जो आतला लेअर आहे, हा लेअर गर्भाशयाच्या मांसपेशीत म्हणजे वॉलमध्ये असतो. endometrium जेव्हा इथे बाहेरच्या बाजूला असतं तर ते endometriosis, आणि हेच endometrium जेव्हा गर्भाशयाच्या मांसपेशींमध्ये असतं, मसल्समध्ये असतं, ते ॲडिनोमायोसिस. तर ह्या दोन्हीचं करेक्ट डायग्नोसिस होणं गरजेचं असतं. कित्येक वेळेला जर endometriosis ओव्हरीत नसेल तर आपल्याला ते सोनोग्राफीत कळत नाही किंवा कधीकधी MRIमध्ये सुद्धा कळत नाही, ते फक्त आणि फक्त लॅप्रोस्कोपीमध्ये कळू शकतं. पण ॲडिनोमायोसिस आपल्याला सोनोग्राफीमध्ये, MRIमध्ये दिसू शकतं.